नमस्कार. <clears throat> आज दिनांक 21 September 2025, वार रविवार. K. D. Choudhary Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की बऱ्यापैकी वेगवेगळ्या भागात पाऊस जास्त झाल्याने कातडी अगदी पाणी पिलेली आहे आणि त्याच्यात थोडासा डागी माल झाला की तो बॉक्समध्ये भरल्याच्या नंतर पोचस्तोवर अजून डागी पडतोय, म्हणून ग्राहक अशा माल खरेदीला घाबरतोय. मग त्यासाठी आपण काय करायचे, जे डागी डागी माल आहेत ते संपूर्ण बागेमध्ये एकत्रित वेगळ्या कामगारांना निवडून तोडायला लावायचे आणि ते जे 10, 5, 20 कॅरेट म्हणजे 20% माल तसा असेल तर तो बऱ्यापैकी आपण जर बाजूला काढला तर चांगल्या मालाला तो इफेक्ट करणार नाही. मी परवा Nashik मध्ये ही तीच परिस्थिती पाहिली. पुण्यामध्ये 80% माल बऱ्यापैकी चांगले येतात, परंतु 10-20% ते माल येतात. त्याही शेतकऱ्यांना मी सांगेल की आपण डागी माल असेल तर जागेवरच वेगळे तोडून त्याला वेगळ्या कॅरेटमध्ये आणा की जेणेकरून ते चांगल्या मालाला बाधक ठरणार नाही आणि संपूर्ण भीतीचं वातावरण घेणाऱ्याच्याही मनात राहणार नाही की ह्याच्यात डागी माल येणं अजून डागी वाढेल. त्यामुळं ती एक शक्यता जी पुढं आपल्याला 2-5 रुपये रेट घटण्याची आहे ती आपण टाळू शकतो. त्यासाठी आपण बागेमध्येच डागी माल बाजूला काढावा, जेणेकरून Nashik साठी त्या भागात जास्त पाऊस झाल्यामुळे उत्तर महाराष्ट्रातल्या तिकडले माल बरेचसे डागी बनलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रात आता मधल्या काळात पाऊस झाले, पण पूर्वीचे पाऊस कमी होते, त्या ह्या साईडला थोडेसे डागी माल कमी आहेत, पण कलर फिके झालेले आहेत पावसाने. ज्यांचे कलर चांगले आहेत त्यांचे आजही रेट चांगले आहेत. म्हणून मी हे सूचना यासाठीच दिली की आपल्या चांगल्या मालाला चांगला रेट मिळावा. आणि आज आपण जे बाजाराला भयभीत झालेला आहात की रेट पडले रेट पडले, त्याला कारणही तशीच आहेत की बऱ्यापैकी काही काही भागामध्ये <clears throat> आता जो माल यायला नव्हता पाहिजे तो आता येतोय. त्याच्यामध्ये Gujrat असेल तोही माल हलका आहे किंवा आतून त्याचा पिंक कलर आहे, परंतु तो माल त्रासदायक ठरतोय वेगळ्या बाजारपेठेमध्ये. हिमाचलचा सुद्धा माल जो अपेक्षित नव्हता तेवढा जास्त प्रमाणात बाजारपेठेत तो माल येतोय आणि त्याही मालाने मार्केटिंगमध्ये म्हणजे अगदी गहाण होते अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. माल तुरट आहे, मालाची साईज चांगली आहे, परंतु त्याही मालामुळं थोडासा त्रास होतोय. दुसरा इफेक्ट आपल्याला जो कर्नाटकचा पण होणार आहे की ते तिकडले माल आता थोडे थोडे चालू होणार आहेत. म्हणून मी 23-24 तारखेपर्यंत यासाठी सांगितलं होतं की 24 तारखेपर्यंत साधारणतः 24 असेल किंवा 25 तारखे असेल, जेवढा माल नवरात्रीला लागणार आहे तो बराचसा कट्टा आहे, उपासाचे दिवस आहेत आणि त्याचाही इफेक्ट आपल्याला होतो. आणि नंतर मला जनरली आतापर्यंतचा अभ्यास असा आहे की नवरात्रीच्या तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या माळ्याच्या नंतर ही मंदी थोडीशी होते. आणि दुसरा परिणाम आता यावेळेस जाणवला आहे की तेजी ही राहिलीच असते, परंतु आजही तेजी आहे असं नाही, तेजी कमी झालेली आहे चांगल्या मालाला. पण ज्या पहिल्या गाड्या उत्तर भारतात गेलेल्या पावसामुळं विकू शकला नाहीत, म्हणजे अगदी त्यांचं दोन दोन दिवस गाड्या उभ्या राहिल्यानं त्या गाड्या खाली होऊ शकल्या नाही, अशा व्यापाऱ्यांनी या 2 दिवसापूर्वी माल जरा थोडासा खरेदी कमी केला. परंतु आज प्रत्येकाची खरेदी नक्कीच चालू आहे. परंतु जो माल पोचू शकतोय, जो माल ग्लिजिंग चांगली आहे, अशा मालांना आजही रेट चांगले मार्केटमध्ये मिळाले. परंतु ज्याची ग्लिजिंग सततच्या पावसाने खराब झाली किंवा सततच्या औषधाने खराब झाली, अशा मालांचे रेट थोडेसे घसरलेले आहेत. आणि बऱ्याचशा प्रमाणात आता आपण पाहतोय की पाऊस एवढा सततचा झाल्यामुळं त्या कातडीने सुद्धा कलर फिका केलेला आहे. पण ज्यांची क्वालिटी चांगली आहे त्यांना आजही 70-80 रुपये गोटीपासून 200, 225, 230, 240 रुपयापर्यंतचे रेट आज पुण्यात पाहायला भेटले. खरं तर 70-80 रुपये गोटीने स्टार्ट होणं म्हणजे जाग्यावरती 70-80चे सौदे होत आहेत, असे माल जाग्यावरती जात असतील तर त्या शेतकऱ्यांनी आज व्हिडिओ चेक करा किंवा आपण मार्केटला या, जवळच्या मार्केटला जा. परंतु आजही चांगल्या मालाला चांगले रेट निघाले, परंतु मीडियम माल असेल त्याचा रेट थोडासा कमी आहे. पावसाने माल अजून कातडी त्याची फिकी केली असेल त्याचा थोडासा कमी आहे. परंतु आज पुण्यामध्ये प्रचंड माल येऊन सुद्धा चांगल्या मालांची क्वालिटी असणारे माल जास्त होते, कारण आता जागेवरती गिऱ्हाईक थोडंसं कमी झाले असं सगळीकडनं फोन येत आहेत, परंतु मार्केटमध्ये आजही रेट टिकून आहे. <clears throat> मग ही परिस्थिती आपल्याला लहान आणि मीडियम माल या मधल्या राशीला जरी चांगले रेट मिळाले तर वर्ष 200 जातोय का 300 जातो त्याच्याशी मतलब नाही. परंतु खाली जर 70, 80, 85 रुपये गोटी जात असेल आणि जनरली गोटी आज 50, 40, 45, 50, 55 रुपये जास्त गेली, पण टॉप मालाची गोटी आजही 70, 75, 80, 85 गेली. आणि बऱ्याचशा ज्या फिक्या कलर आहेत की ज्याचा थोडासा डाग आहे अशा 25-30 रुपये गोटीने पण माल स्टार्ट झाला. परंतु शेवट जशी जशी क्वालिटी आहे तसे रेट आपल्याला मिळत आहेत. पण कोणता माल 20 रुपये गोटीने स्टार्ट होतो, कोणता 25नी होतो, कोणता 30-35नी होतो, कोणता 50-60नी गोटीने स्टार्ट होतो आणि कोणता 70-80नी गोटीने स्टार्ट होतो, हेही पाहणं मार्केटमध्ये येऊन गरजेचं आहे. शेवट आपण अपेक्षा ठेवता की जास्तीचा रेट मिळाला पाहिजे, <clears throat> जागेवर पण जास्तीचा रेट मिळाला पाहिजे, मार्केटला मिळाला पाहिजे नक्कीच, परंतु आपल्या अपेक्षेचा भंग व्हायला नको. त्यामुळं माल पाठवण्यापूर्वी आपण एकदा मोकळं आलं पाहिजे. आमच्या मार्केटला या किंवा दुसऱ्या मार्केटला जायचं असेल तर त्याही मार्केटला मोकळं जा, की शेवट आपल्याला ॲव्हरेजली झिरोपासून हिरोचे पैसे किती बनतायत हेही पाहणं गरजेचं आहे. आणि आता उघडीप महाराष्ट्रात सगळीकडे झालेली आहे, त्यामुळं आवक ही सगळीकडे जादा आहे आणि आवक असल्यामुळं जो रेट कडाडायला पाहिजे होता तेवढा जरी नाही कडाडला तरी पण रेट मार्केटमध्ये आजही चांगले आहेत. आता थांबायचं नाही, आता माल काढते ठेवायचं, विरळून विरळून काढा, परंतु रेट आपल्याला एकदम बाजारपेठेत माल आणून पाडायचे नाहीत. आणि कदाचित आपण म्हणले पुढे जाऊन रेट पडतील म्हणून आत्ताच जा, तर पुढं पडायच्या ऐवजी आत्ताच रेट पडायला सुरुवात होईल असंही काही करायचं नाही आणि घाबरायचंही नाही. शेवट महाराष्ट्रातल्या मालाला देशभरामध्ये पसंती आहे. शेवट इतर राज्यातल्या कितीही माल येऊ द्या तरी त्या मालापेक्षा आपला माल हा उजवाच आहे. आणि म्हणून आता हे पावसाच्या वातावरणामुळं पुढचे माल न विकल्यामुळं आणि सफरचंद बाजारामध्ये प्रचंड आल्यामुळं, कारण हिमाचलामध्ये जम्मू काश्मीरला प्रचंड पाऊस झाला आणि सफरचंदाचं सुद्धा नुकसान झालं. 25 रुपये 30 रुपये किलो सफरचंद वेगवेगळ्या शहरात विकलं जाते 40 रुपये, आणि आज आपण गोटी 60-70 रुपये किलोनी <clears throat> होलसेल विकतोय, ती गोटी 60ची 100 रुपये विकायला पाहिजे, कारण त्याला मधले खर्च आहे, ट्रान्सपोर्टिंग आहे. आणि मग 150 रुपये किलो माल घेतलेला तो 200-250 विकल, परंतु 40 रुपयाचं सफरचंद मिळत असताना 150-200 रुपये डाळिंब खाणाराही ग्राहक असताना थोडासा सफरचंदाचाही नक्कीच परिणाम मार्केटवर होतोय. आणि म्हणून आजपर्यंत आपण बाजार टिकवले, टिकत राहू द्या या लेवलवर आपण प्रयत्न करूया. आणि मार्केटिंगचा लेखा जोखा आपण हे तपासत असताना कुठेही गडबडून न जाताना फक्त आपल्याला एकच बदल करायचा. मी परवा दिवशी शॉर्ट व्हिडिओ पाठवली. सतत आपण आता जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर पर्यंत माल बाजारात आणतोय, तर आपल्याला डिसेंबरच्या पुढं नोव्हेंबर, डिसेंबर, नोव्हेंबरलाच माल कमी पडतो, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मेला सुद्धा माल विक्री आली पाहिजे. आणि त्याच वेळेस खरं तर डाळिंबाचे पैसे होतील, नाहीतर बागांची लागवड एवढी झालेली आहे की 1-2 वर्ष मंदी झाली तर कंबरडं मोडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्याला आजच सावध करतोय, कारण 3-4 वर्ष ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरला जास्त रेट मिळाले म्हणून आपण लागवडी छाटण्या या दरम्यान केल्या, परंतु आता थोडासा बदल करणं गरजेचं आहे. आपल्याला पुढचे 5-6 महिने जे वेगवेगळ्या राज्यात माल येतो आणि व्यापारी वर्ग महाराष्ट्रातून वेगवेगळ्या ठिकाणी जातो, शेवट तिथेही उत्पादन झालं तर व्यापारी जातील, पण पहिल्यांदा पसंती महाराष्ट्रातल्या मालाला देत असताना व्यापारी बाहेर जाणार नाही. आणि इथला माल थांबला की व्यापारी बाहेर जातो आणि मग इथं थोडा जरी माल असेल तरी त्याला रेंजमध्ये विक्री करायला ग्राहक नसतो. आणि मग भविष्यामध्ये आपले जर पैसे बनवायचे असतील आणि बाजारपेठ आपल्या हातात असेल आणि ग्राहक लोक पण आपल्या हातात असतील तर माल पाहिजे, आणि तो माल आपल्याला डिसेंबर ते मे पर्यंत जो गॅप पडतोय तो गॅप आपल्याला थांबवावा लागेल, नाहीतर मंदी ही ठरलेली आहे पुढच्या वर्षी. पण जर आपण जून जुलैलाही माल आणला, म्हणजे 12ही महिने आपण जर बदल केले, कारण ज्याला 5 एकर त्यांनी निम्मा रिस्क खेळला, 10 एकर त्यांनी निम्मा रिस्क खेळला किंवा 2 एकर त्यांनी निम्म्या बागेचा रिस्क खेळला, तर 2 हंगामात आपण जर बागा पकडल्या तर मला असं वाटतंय येणारे दिवस डाळिंब उत्पादनासाठी चांगले असतील. आणि लवकरच आंतरराष्ट्रीय विमानतळ हे पुणे जिल्ह्यात पुरंदर तालुक्यात होऊ पाहतंय आणि त्यावेळेस वेगवेगळ्या देशात सुद्धा डाळिंब जाणार आहे. त्यामुळं आपण जर विभागून डाळिंबाची छाटणी केली तर एकतर देशात पण रेट राहतील आणि दुसरी गोष्ट वेगवेगळ्या देशात सुद्धा भविष्यकाळ 2-3 वर्षांनी 3 वर्षांनी जर विमानतळ चालू झालं तर सरकारने डिक्लेअर केले की 3 वर्षात विमान उड्डाणं होतील, तर याचाही फायदा होईल. मी हे का सांगतोय सद्यस्थिती की आपल्याला डाळिंबाची शेती परवडेल का? हा परवडेल, पण कधी परवडेल? जर आपण त्याचं नियोजन योग्य केलं आणि पुढचा प्लॅन धरला तर ही 10-15 वर्षाची शेती आहे, त्यामुळं ही डाळिंबाची शेती परवडणार. कारण बऱ्याच जणांचे प्रश्न येतात की शेत पुढे जाऊन काय होईल, पुढे जाऊन काय होणार नाही. 50-50 वर्ष डाळिंबाची शेती करणारे मी शेतकरी पाहतोय, त्यांनी डाळिंब सोडून दुसरं काही केलं नाही. त्यांनी 2 5 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 12 रुपये किलो डाळिंब विकली, असे शेतकऱ्यांशी मी बोलतोय. पण त्यावेळेस तेवढ्या रेटमध्येही पैसे होत होते, परंतु आता जास्त रेट मिळून पैसे मिळत नाही. त्याचं कारण आहे क्लायमेट, होणारा क्लायमेटचा ह्याच्यावरती औषध फवारणीचा खर्च, मजुरीचा खर्च, आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं भविष्य काय आहे ही जर चिंता असेल तर मी नक्कीच सांगेल भविष्य चांगलं आहे. भविष्यामध्ये विदेशात जर माल जास्तीत जास्त गेला आणि रेसिड्यू फ्री जर आपण माल तोडण्याचा प्रयत्न केला आणण्याचा, तर आपण देशात सुद्धा रेसिड्यू फ्रीचं जाळं तयार करू आणि भविष्यामध्ये आपल्या बाजारपेठेला चांगलं दिवस आणू. म्हणून शेतकऱ्यांनी न घाबरता आत्ता विरळून विरळून मार्केटमध्ये माल आणा. आणि जे मंदी मंदी म्हणतायत ते मला मार्केटमध्ये मंदी जाणवत नाही. आजही 70-80 रुपये ते 200 225 रुपये रेट जात असतील आणि 125-150 रुपयाचा ॲव्हरेज जर पडत असेल तर याला मंदी मी चांगल्या मालाला म्हणणार नाही. परंतु जे मीडियम माल आहेत जे जागेवर पण घेत नाही आणि मार्केटला सुद्धा 2 रुपये कमी जातात, तर त्यांनी त्यांच्या क्वालिटीमध्ये नक्कीच सुधार करण्याचा प्रयत्न केला असेल, पण शेवट निसर्गाच्या पुढं कुणाचा इलाज नाही. पण एवढा खर्च करून आपल्याला परवडत नसेल, पण या वर्षी तयारी लागा आणि पुढच्या वर्षी चांगली बाग आणा. आपली नक्कीच मार्केटिंगमध्ये किंवा जागेवरती किंवा एक्सपोर्टर आपली चांगली डाळिंबाचे पैसे करेल, एवढंच या निमित्ताने सांगत असताना आपण दररोजची सद्यस्थिती पहा आणि जर हा चॅनल सबस्क्राईब केला असेल ठीकच आहे, नसेल केला तर सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर नातेवाईकांना मित्रपरिवारांना सुद्धा हा चॅनल पाठवा, जेणेकरून होणार नुकसान टळेल. एवढंच कळकळीचं आवाहन मी माझ्या सर्व डाळिंब उत्पादक शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.